लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आज अयोध्येत श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना थोड्याच वेळात होणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात देखील उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. अयोध्येत काही वेळातच आता श्रीरामांची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे आणि याच पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्र राममय झाल्याचं पाहायला मिळत आहे. नाशिक शहर राज्यातील अनेक शहरांमध्ये रविवारी सकाळपासूनच रामनामाच्या गजरात मिरवणुका काढण्यात आलेल्या आहे. नाशिकच्या kalaram mandirat अयोध्येतील सोहळ्याच्या पूर्वसंध्येला रात्री 10 वाजेनंतर भाविकांची दर्शनासाठी अलोट गर्दी होती. तर आज अगदी पहाटेपासूनच भाविकांच्या दूरपर्यंत रांगा दर्शनासाठी लागलेल्या आहेत. आजच्या विशेष पर्वावर प्रत्येकाला अयोध्येतील प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचे क्षण याची देही याची डोळा पाहण्याची इच्छा आहे, मात्र ते शक्य नसल्यानं नाशिकच्या काळारामाचं दर्शन घेऊन भाविक श्री रामनामाचा जागर करतात. त्यामुळे kalaram mandir जय श्री रामाच्या घोषणांनी अगदी दुमदुमून गेलेलं आहे. अयोध्येत थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते श्रीराम मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाईल. या पार्श्वभूमीवर panchvati तील श्री काळाराम मंदिरात गेल्या 2 दिवसापासून विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जात आहे. या 3 दिवसीय आनंद सोहळ्यात विविध ठिकाणचे भाविक येऊन आपला सहभाग नोंदवतात. आज पहाटे काकड आरती आणि पूजा संपन्न झाली. त्यानंतर 8 वाजता दया कुलकर्णी यांचे कीर्तन झाले. त्यानंतर कामेश्वर भक्त मंडळाचे भजन पार पडले. विशेष म्हणजे या काळाराम मंदिराच्या परिसरात अयोध्येतील रामलल्ला मूर्तीच्या प्रतिष्ठापनेच्या सोहळ्याचे थेट प्रसारण करण्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आलेली आहे. श्री काळाराम मंदिराचा हा आनंद सोहळा शनिवारी सकाळी सामुदायिक ढोल प्रदक्षिणेनं झाला. त्यानंतर दया कुलकर्णी यांचे कीर्तन पार पडले. तर या सोहळ्याच्या निमित्तानं राम मंदिर आणि आजूबाजूच्या छोट्या मोठ्या मंदिरांवर देखील विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे. संपूर्ण परिसर हा अखंड उजळून गेलेला आहे. तसेच रामधून आणि ध्वनी क्षेपणाद्वारे भावगीते, भक्तिगीतांचं सादरीकरण केलं जात आहे. त्यामुळे संपूर्ण परिसरात सध्या भक्तिमय वातावरण पाहायला मिळत आहे. नागरिकांचा प्रचंड उत्साह या ठिकाणी असून पोलिसांचा कडक पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. संजय परमार, nashik news, Nashik.